नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील कर्मसंन्यास योग, त्यातील बावीस श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे शक्नोति हेव य सोढू प्राक्त शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भव वेगम संयुक्तम स सुखी नरहा. मनुष्य जर वर्तमान शरीराचा त्याग करण्यापूर्वी प्राकृत इंद्रियांचा आवेग सहन करू शकला आणि काम तथा क्रोध यांचे आवेग आवरू शकला तर तो योग्य प्रकारे स्थित असून या जगात सुखीही असतो. तात्पर्य, आत्मसाक्षात्काराच्या पथावर उत्तरोत्तर प्रगती करू इच्छिणाऱ्या मनुष्याने प्राकृत इंद्रियांच्या आवेगांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करणे अत्यावश्यक आहे. हे आवेग म्हणजे वाणीवेग, क्रोधवेग, मनोवेग, उदरवेग, जननेंद्रियांचे आवेग आणि जिव्हावेग होय. जो मनुष्य या सर्व विविध इंद्रियांचे आणि मनाचे आवेग नियंत्रित करण्यामध्ये समर्थ होतो त्याला गोस्वामी किंवा स्वामी म्हटले जाते. असे गोस्वामी अत्यंत संयमित जीवन जगतात आणि इंद्रियांच्या वेगांचा पूर्णपणे त्याग करतात. भौतिक इच्छा जेव्हा अतृप्तच राहतात तेव्हा त्यांच्यापासून क्रोध निर्माण होतो आणि अशा प्रकारे मन, नेत्र आणि वक्षस्थळ क्षुब्ध होतात. म्हणून मनुष्याने या भौतिक देहाचा त्याग करण्यापूर्वीच त्यांना संयमित करण्याचा अभ्यास केला पाहिजे. जो हे करू शकतो तो आत्मसाक्षात्कारी असल्याचे जाणले पाहिजे आणि या प्रकारे तो आत्मसाक्षात्काराच्या स्थितीत सुखी असतो. काम आणि क्रोध यांना कठोर परिश्रमांद्वारे संयमित करण्याचा प्रयत्न करणे हे योगी मनुष्याचे कर्तव्यच आहे. योऽन्त सुखो तरारामस्त थांत ज्योतिरेव या स योगी ब्रह्मनिर्वाणम ब्रह्मभूतोधिगच्छति. ज्याचे सुख अंतःकरणामध्ये आहे, जो अंतरात सक्रिय असून अंतरातच आनंद अनुभवत असतो आणि ज्याचे ध्येय अंतरात आहे तोच परिपूर्ण योगी होय. तो ब्रह्मामध्ये मुक्त होऊन शेवटी ब्रह्माची प्राप्ती करतो. तात्पर्य, जोपर्यंत मनुष्य अंतःकरणात सुखाचा अनुभव घेऊ शकत नाही तोपर्यंत तो वरकरणी सुख प्राप्त करून देणाऱ्या बाह्य क्रियांपासून कसा निवृत्त होऊ शकेल?
मुक्त मनुष्य प्रत्यक्ष अनुभवाद्वारे सुखाचा आनंद घेतो, म्हणून तो कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसू शकतो आणि जीवनाच्या क्रियांचा अंतरातच उपभोग घेऊ शकतो. अशा मुक्त मनुष्य बाह्य भौतिक सुखाची मुळीच अपेक्षा करत नाही. या अवस्थेलाच ब्रह्मभूत अवस्था असे म्हटले जाते. या अवस्थेची प्राप्ती झाल्यावर मनुष्य निश्चितपणे स्वगृही अर्थात भगवत धामामध्ये परत जातो. लभन्ते ब्रह्म निर्वाण मृषया क्षीण कल्मषा छिन्न द्वैधा यतात्मान सर्वभूतरिहे रता. जे संशयापासून उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वाच्या पलीकडले आहेत, ज्यांचे मन अंतरातच रममाण झाले आहे, जे सर्व जीवांच्या कल्याणार्थ कार्य करण्यामध्ये सदैव व्यस्त असतात आणि जे सर्व पापांपासून मुक्त आहेत, ते ब्रह्मामध्ये मुक्तीची प्राप्ती करतात. तात्पर्य, पूर्णपणे कृष्ण भावना भावित असलेला मनुष्यच खऱ्या अर्थाने जीवांच्या कल्याणार्थ कार्य करू शकतो. श्रीकृष्णच अखिल अस्तित्वाचे उगमस्थान आहेत हे वास्तविकपणे जाणणारा मनुष्य कृष्ण भावना भावित होतो आणि या भावनेमध्ये त्याने केलेले प्रत्येक कार्य सर्वांसाठी कल्याणकारी असते. श्रीकृष्ण परमभोक्ता, सर्वश्रेष्ठ अधिपती आणि परममित्र आहेत. या गोष्टींची विस्मृती ही मानव समाजाच्या दुःखास कारणीभूत आहे. म्हणून संपूर्ण मानव समाजामध्ये या भावनेची पुनर्जागृती करणे हे सर्वोच्च कल्याणकारी कर्म आहे. ब्रह्मामध्ये मुक्ती प्राप्त झाल्या वाचून मनुष्य अशा प्रकारचे सर्वोत्तम कल्याणकारी कर्म करू शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्याला श्रीकृष्णांच्या सर्व श्रेष्ठत्वाविषयी मुळीच संदेह नसतो, कारण तो सर्व पापांतून पूर्णपणे मुक्त झालेला असतो. हीच दिव्य भगवत प्रेमाची स्थिती आहे. मानव समाजाच्या केवळ भौतिक कल्याणार्थ कार्यरत असणारा मनुष्य वस्तुतः कोणासही साह्य करू शकत नाही. स्थूल शरीर आणि मन यांचा तात्पुरता दुःख परिहार हा संतोषजनक नसतो. मनुष्याला भगवंताशी असणाऱ्या स्वतःच्या संबंधांची विस्मृती होणे हेच त्याच्या खडतर जीवनाचे कारण असते. जेव्हा मनुष्याला श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या संबंधाची पूर्णपणे जाणीव होते, तेव्हा तो भौतिक जंजाळात असूनही मुक्तच राहतो. कामक्रोध विमुक्तांना यतीना यतचेतासम अभितो ब्रह्मनिर्वाणम वर्तते विदितात्मनाम.
क्रोध आणि सर्व भौतिक इच्छांपासून मुक्त, आत्मसाक्षात्कारी, आत्मसंयमी आणि पूर्णत्वाकरता सतत प्रयत्नशील असणाऱ्या योगी पुरुषांना निकट भविष्य काळामध्ये ब्रह्मामधील मुक्तीची निश्चिती असते. तात्पर्य, मोक्षासाठी निरंतर प्रयत्न करणाऱ्या संत जनांमध्ये जो कृष्ण भावना भावित मनुष्य असतो तो सर्वोत्तम असतो. या वस्तुस्थितीची पुष्टी श्रीमद भागवतात पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे. यत्पाद पंकज लाश विलास भक्त्या कर्माशया ग्रंथित मुदक ग्रंथती संतः तद्वन्न रिक्तमतयो यतयोपि रुद्र स्तोत्रोगणास्मरणम भज वासुदेवम. भक्तिमय सेवेद्वारे पुरुषोत्तम भगवान श्री वासुदेव यांची भक्ती करण्याचा प्रयत्न कर. सकाम कर्माच्या तीव्र आणि सखोल इच्छांचे समूळ उच्चाटन केलेले भक्त भगवत चरणांची सेवा करण्याच्या दिव्य आनंदामध्ये युक्त झालेले असतात. त्यांनी जितक्या प्रभावीपणे इंद्रिय वेग नियंत्रित केलेले असतात तितक्या प्रभावीपणे इंद्रिय वेग नियंत्रित करण्याचे सामर्थ्य मोठमोठ्या ऋषींमध्येही नसते. बद्ध जीवांमध्ये कर्मफळाचा उपभोग घेण्याची इच्छा इतक्या खोलवर मूळ धरून असते की मोठमोठ्या ऋषींना महत् प्रयास करूनही अशा इच्छा नियंत्रित करणे अत्यंत कठीण असते. भगवत भक्त सतत कृष्ण भक्तीमध्ये युक्त असल्यामुळे आणि आत्मसाक्षात्कारामध्ये परिपूर्ण असल्यामुळे त्याला अत्यंत शीघ्र ब्रह्मामध्ये मुक्तीची प्राप्ती होते. आत्मसाक्षात्काराचे त्याला संपूर्ण ज्ञान असल्यामुळे तो सदैव समाधिस्थच असतो. यासाठी उत्तम योग्य उदाहरण द्यायचे झाल्यास दर्शन ध्यान संस्पर्शे मत्स्य कूर्म विहंगमा स्वान्यपत्यानी पृष्यंती तथाहमपि पद्मजा. दर्शन, ध्यान आणि स्पर्श याद्वारे मासा, कासव आणि पक्षी आपापली पिल्ले पोसतात. हे पद्मज, त्याप्रमाणे मी देखील करतो. मासा आपल्या संततीकडे केवळ पाहून त्याचे पालनपोषण करतो. कासव केवळ ध्यानाद्वारे आपल्या संततीचे पालनपोषण करते. कासवाची अंडी भूमीवर घातली जातात आणि कासव पाण्यात असतानाच अंड्यांचे ध्यान करतो. त्याप्रमाणे कृष्ण भावनायुक्त भक्त जरी भगवत धामापासून अत्यंत दूर असला तरी तो कृष्ण भावना भावित सेवेद्वारे केवळ त्यांचे स्मरण करून भगवत धामात उन्नत होऊ शकतो.
त्याला संसारिक दुःखांची व्यथा भासत नाही आणि जीवनाच्या या अवस्थेलाच ब्रह्मनिर्वाण म्हटले जाते. अर्थात तो सतत ब्रह्मामध्ये तल्लीन असल्यामुळे त्याची भौतिक दुःखे नाहीशी होतात. स्पर्शाकृत्वा बहिर्बाह्याश्व क्षुक्ष्वैवांतरे भ्रुवो प्राणापानो समो कृत्वा नासाभ्यंतरचरिणो यतेंद्रिय मनोबुद्धिर्मु निर्मोक्षण परायणा विगतेच्छा भयक्रोधो य सदा मुक्त एव स. सर्व बाह्य इंद्रिय विषय दूर ठेवून दोन भुवयांमध्ये दृष्टी एकाग्र करून नाकपुड्यांमध्ये प्राण आणि अपान वायूंना साम्यावस्थेत आणून आणि याप्रमाणे मन, इंद्रिय तथा बुद्धी संयमित करून मोक्ष प्राप्तीचे ध्येय ठेवणारा मुनी इच्छा, भय आणि क्रोधापासून मुक्त होतो. नित्य या अवस्थेत असणारा मुनी निश्चितच मुक्त असतो. तात्पर्य, कृष्ण भावनेमध्ये संलग्न होऊन मनुष्य तत्काळ आपले आध्यात्मिक स्वरूप जाणू शकतो आणि त्यानंतर तो भक्ती योगाच्या माध्यमाने भगवंतांना जाणू शकतो. जेव्हा मनुष्य भगवत भक्तीमध्ये उत्तम प्रकारे स्थित होतो तेव्हा तो दिव्य स्तरावर उन्नत होतो आणि यामुळे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये भगवंतांची उपस्थिती जाणण्या इतपत पात्र बनू शकतो. या विशिष्ट स्थितीलाच ब्रह्मनिर्वाण किंवा ब्रह्मामधील मुक्ती असे म्हटले जाते. ब्रह्मनिर्वाणाच्या उपरोक्त तत्वांचे विवेचन करून झाल्यावर भगवंत अर्जुनाला अष्टांग योग या योग पद्धतीच्या आचरणाद्वारे मनुष्य या अवस्थेप्रत कसा येऊ शकतो याचा उपदेश करतात. या अष्टांग योगाची यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी ही आठ अंगे आहेत. सहाव्या अध्यायामध्ये योग विषयाचे विस्तृत स्पष्टीकरण करण्यात आलेले आहे आणि पाचव्या अध्यायाच्या शेवटी त्याचे केवळ प्राथमिक वर्णन करण्यात आले आहे. प्रत्याहार या योग पद्धतीद्वारे मनुष्याने शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या इंद्रिय विषयांचा त्याग केला पाहिजे. त्यानंतर त्याने दोन भुवयांमध्ये दृष्टी एकत्रित करून अर्धोन्मीलित नेत्रांनी नासिकांवर ध्यान एकाग्र केले पाहिजे.
नेत्र पूर्णपणे बंद करण्याने काही लाभ होत नाही, कारण नेत्र पूर्णपणे बंद केल्यास साधक निद्रावश होण्याची शक्यता असते. तसेच नेत्र संपूर्ण उघडे ठेवण्यानेही काहीच लाभ होत नाही, कारण तसे केल्यास साधक इंद्रिय विषयांद्वारे मोहित होण्याची शक्यता असते. शरीरातील ऊर्ध्व आणि अधोगमन करणाऱ्या वायूंचे समत्व साधून नाकपुड्यांमध्ये श्वासोच्छवासाची हालचाल थांबवली जाते. अशा योगाचरणाने मनुष्य इंद्रिय संयमित करू शकतो, बाह्य इंद्रिय विषयांपासून अलिप्त राहू शकतो आणि याप्रमाणे ब्रह्मनिर्वाणासाठी स्वतःची सिद्धता करू शकतो. ही योग पद्धती मनुष्याला सर्व प्रकारच्या क्रोध तथा भयापासून मुक्त होण्यास आणि त्यायोगे दिव्य स्थितीमध्ये परमात्म्याच्या उपस्थितीचा अनुभव घेण्यास सहाय्य करते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कृष्ण भावनामृत ही योग पद्धतीच्या आचरणाची सहज सुलभ पद्धत आहे. याचे पुढील अध्यायामध्ये विस्तृत वर्णन करण्यात येईल. कृष्ण भावनाभावित मनुष्य हा नित्य भक्तिमय सेवेमध्ये युक्त असल्या कारणाने त्याची इंद्रिये इतर गोष्टींमध्ये रत होण्याची शक्यता नसते. इंद्रिय संयमित करण्याचा हा मार्ग अष्टांग योगापेक्षा अधिकाधिक उत्तम आहे. भोक्तारम यज्ञ तपसा सर्व लोकमहेश्वरम सुहृदयम सर्व भूतांना ज्ञात्वा मा शांती मृच्छती. मी सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देवदेवतांचा परमेश्वर आणि सर्व जीवांचा हितकर्ता तथा सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारा आहे. हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा मनुष्य सांसारिक दुःखापासून शांती प्राप्त करतो. तात्पर्य, मायाशक्तीच्या बंधनात सापडलेले सर्व बद्ध जीव या भौतिक जगतात शांती प्राप्त करण्यासाठी अत्यंत उत्सुक असतात, परंतु भगवद्गीतेच्या या श्लोकामध्ये वर्णिलेले शांतीचे सूत्र त्यांना माहीत नाही. सर्वश्रेष्ठ शांतीसूत्र केवळ हेच आहे. भगवान श्रीकृष्ण सर्व मानवी कार्यांचे भोक्ता आहेत. मनुष्याने सर्व काही भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये अर्पण केले पाहिजे, कारण ते सर्व ग्रह लोकांचे आणि त्यामधील देवदेवतांचे अधिपती आहेत. भगवंताहून श्रेष्ठ कोणीही नाही. देवदेवतांमध्ये सर्वश्रेष्ठ ब्रह्मदेव आणि शंकर यांच्यापेक्षाही ते श्रेष्ठ आहेत.
वेदांमध्ये श्वेताश्वतरोपनिषद भगवंतांचे वर्णन तमीश्वरांना परम महेश्वरम असे करण्यात आलेले आहे. मायेच्या प्रभावाखालील जीव आपल्याला दृश्य असणाऱ्या सर्व गोष्टींचे भोक्ता बनण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु वस्तुतः ते भगवंतांच्या भौतिक शक्तीच्या वर्चस्वाखाली असतात. भगवंत भौतिक प्रकृतीचे स्वामी आहेत आणि बद्ध जीव भौतिक प्रकृतीच्या कठोर नियमांचे अधीन आहेत. जोपर्यंत मनुष्य हे उघड सत्य जाणू शकत नाही, तोपर्यंत त्याला या जगामध्ये व्यक्तिशः अथवा सामूहिकरित्या शांती प्राप्त करणे शक्य नाही. कृष्ण भावनेचा हाच अर्थ आहे की भगवान श्रीकृष्ण सर्वश्रेष्ठ अधिपती असून मोठमोठ्या देवतांसह सर्व जीव त्याच्या नियंत्रणाधीन आहेत. मनुष्य केवळ परिपूर्ण कृष्ण भावनेमध्येच परमशांती प्राप्त करू शकतो. हा पाचवा अध्याय म्हणजे कृष्ण भावनेचे व्यवहारिक विश्लेषण आहे आणि याला सामान्यतः कर्मयोग म्हणून जाणले जाते. कर्मयोग कसा काय मुक्तिदायक होऊ शकतो या मानसिक तर्कवादाच्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. कृष्ण भावना भावित कर्म करणे म्हणजेच भगवंत सर्वांचे अधिपती आहेत या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करणे होय. असे कर्म हे दिव्य ज्ञानाहून भिन्न नाही. प्रत्यक्ष कृष्ण भावना म्हणजेच भक्तियोग आहे आणि ज्ञानयोग हा भक्तियोगाकडे घेऊन जाणारा मार्ग आहे. कृष्ण भावना म्हणजे स्वतःचा परम सत्याशी असणारा संबंध जाणणे आणि त्या संबंधाविषयीच्या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करणे होय. या भावनेचे परिपूर्णत्व म्हणजे श्रीकृष्णांचे किंवा पुरुषोत्तम श्री भगवंतांचे संपूर्ण ज्ञान होय. विशुद्ध जीव हा भगवंतांचा अंश या नात्याने त्यांचा शाश्वत सेवक असतो. मायेवरती प्रभुत्व गाजवण्याच्या इच्छेमुळे तो मायेच्या संपर्कात येतो आणि हीच गोष्ट त्याच्या असंख्य दुःखास कारणीभूत असते. जोपर्यंत तो भौतिक प्रकृतीशी संबंधित असतो तोपर्यंत त्याला आपल्या भौतिक आवश्यकता भागवण्यासाठी कर्म हे करावेच लागते. तथापि तो भौतिक प्रकृतीच्या अधिपत्याखाली असला तरीही कृष्ण भावना त्याला आध्यात्मिक जीवनाप्रत उन्नत करते. कारण कृष्ण भावना म्हणजे भौतिक जगतामध्ये साधनेद्वारे आध्यात्मिक अस्तित्वाची जागृती करणे होय.
मनुष्य जितक्या प्रमाणात प्रगती करतो तितक्या प्रमाणात तो भौतिक प्रकृतीच्या बंधनातून सुटतो. भगवंत कोणाच्याही संदर्भात पक्षपात करत नाहीत. सर्व काही मनुष्याच्या कृष्ण भावनेतील कर्तव्यांच्या व्यवहारिक आचरणावर अवलंबून असते आणि यापासूनच त्याला सर्व प्रकारे इंद्रिये संयमित करण्यास आणि काम तथा क्रोधावर विजय मिळवण्यास साह्य होते. उपरोक्त विकारांना नियंत्रित करून जो कृष्ण भावनेमध्ये दृढ राहतो तो वास्तविकपणे दिव्य स्थिती किंवा ब्रह्मनिर्वाणमध्ये राहतो. अष्टांग योगाने कृष्ण भावनेमध्ये आपोआपच आचरण होते, कारण यामध्ये अंतिम हेतू साध्य होतो. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी यांच्या आचरणाने यथावकाश उन्नतावस्था प्राप्त होते. परंतु भक्तियोगातील पूर्णत्वाची ही केवळ पूर्वसिद्धता आहे आणि भक्तिपूर्ण सेवा हीच मानवजातीला शांती प्रदान करू शकते. ही जीवनाची परमोच्च संसिद्धी आहे. अशा रीतीने भगवद्गीतेच्या कर्मसन्यास योग नामक पाचव्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य आज संपन्न झालेले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.